Chhava चित्रपटाचा ट्रेलर आत्ताच रिलीज झाला आहे, परंतु या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळत असताना नृत्य करताना दिसत आहे. यावर आम्ही आणि काही संघटनेने आक्षेप नोंदवला, परंतु या चित्रपटाचे माननीय दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी आज हिंदुत्ववादी विचाराचे माननीय राज ठाकरे यांची भेट घेतली असे समजते. ठीक आहे, माननीय दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकरजी, आम्ही आपणास सांगू इच्छितो, इतिहास घडवला मावळ्यांनी आणि इतिहास लिहिला मनुवाद्यांनी. त्यामुळे माननीय दिग्दर्शक साहेब, आम्ही आपणास विनंती करत आहे की महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ इतिहासकार जयसिंग पवार साहेब आणि इंद्रजित सावंत साहेब यांची सुद्धा आपण भेट घ्यावी, जेणेकरून या चित्रपटामध्ये काही चुका जर असतील तर आपल्याला दुरुस्त करता येईल. असं आव्हान, अशी विनंती रिपब्लिकन पार्टी ऑफ India खरात पक्षातर्फे आम्ही आपणास करत आहोत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.